आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
फुले आंबेडकरांचा क्रांतदर्शी विचार सर्वहारा वर्गास तारणारा. प्राध्यापक डॉक्टर अशोक इंगळे, अकोट. दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच आयोजित धम्मनगरी संकल्प कॉलनी अकोट येथे सम्राट अशोक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त प्रबोधन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रसिद्ध वक्ते, लेखक डॉक्टर अशोक इंगळे सर, मराठी विभाग प्रमुख, श्री शिवाजी महाविद्यालय अकोट यांनी फुले आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाचा क्रांतदर्शी विचार या विषयावर आपले विचार मांडले आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशराव गवई, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच, तर उद्घाटक प्रसिद्ध उद्योजक नंदकिशोर शेगोकार, संचालक, शेतकरी मोटर्स पूजा टायर्स, प्रमुख अतिथी नंदकिशोर हिंगणकर, प्रशासकीय अधिकारी, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत प्राध्यापक डॉक्टर विलास तायडे, संजय भाऊ बोरोडे, हरिराम अंदुरकर यावेळी उपस्थित होते.